नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला आता आपण आप-, आलेलो आहे आज आपलं क्रीडा घडामोडी आपल्याला बघायचं आहे. आपण बघता बघता मोफत लेक्चर सिरीजच्या नवव्या सत्रामध्ये आपण आज आलेलो आहे आणि ते सत्र म्हणजे आपलं कोणतं आहे तर क्रीडा घडामोडी हे सत्र आपलं आपण बघणार आहोत. म्हणजे आतापर्यंत आपण जी सत्र घेतली तर आठ, त्या आठ सत्रांमध्ये आपण व मराठीचा एक चॅप्टर पूर्ण केला, वर्णमाला, पुरस्कार कंप्लीट केले आणि आता राहिले क्रीडा पुरस्कार, ते आज आपण बघणार आहोत. याप्रमाणे सगळं चालणार आहे, त्यामुळं तुम्ही चॅनलला जॉईन राहा, चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि होईल तेवढं शेअर करा आणि Telegramची सुद्धा लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली असते, त्याला जॉईन व्हा. ठीक आहे, चला आता आपण सुरुवात करूया आपल्या पुढच्या याला. बघा क्रीडा घडामोडी आपल्याला बघायचे आहे तर क्रीडा पुरस्कार बघा, क्रीडा पुरस्कार मग याच्यामध्ये महत्वाचा पुरस्कार असतो तो म्हणजे हॉकी स्टार पुरस्कार. ठीक आहे, मग हॉकी स्टार पुरस्कार दोन हजार चोवीस हा आपल्याला बघायचा. बघा काय आहे, जे महत्वाचे पुरस्कार आहे, जे वारंवार विचारले जातात, जे वारंवार येतात किंवा ज्यांच्यावर वारंवार क्वेश्चन फ्रेम होतात एक्झाम्स मध्ये, ते आपण बघतोय. आणि तुम्ही बघितलंच, काल मी तुम्हाला दाखवलं आपले क्वेश्चन कसे येतात एक्झामला, कारण आपण ते करतो, ताकद लावतो, ताकद देतो आणि त्या ताकदीचा आपण फायदा करून घेत असतो. चला बघा आता बघा फक्त तुम्ही हे घ्यायची, भारतीय हॉकी संघाचा कर्णधार हरमप्रीत हरम हरमनप्रीत सिंग, बघा काय हरमनप्रीत सिंग, ठीक आहे. आणि माजी गोलरक्षक म्हणजे जे आता मागे आपले गोलरक्षक होते कोण, पी आर राजेश, ठीक आहे, पी आर राजेश, ठीक आहे, पी आर राजेश, ठीक आहे, यांना आठ नोव्हेंबर बघा आठ नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी अमान ओमान मधील ओमान मधील यांना एक मिनिट यांना ओमान मधील मस्कत येथे बघा ओमान मधील मस्कत येथे आयोजित हॉकी स्टार पुरस्कार दोन हजार चोवीस समारंभात अनुक्रमे वर्षातील सर्वोत्तम खेळाडू आणि वर्षातील सर्वोत्तम गोलरक्षक म्हणून निवडण्यात आले. बर, आता बघा हे एवढं तर मी वाचलं सर, वाचता तर आम्हाला पण येतं, पण बघा काय म्हणायचं त्यांना, दोन हजार चोवीस मध्ये आठ नोव्हेंबर दोन हजार चोवीस ला जे आपले कोण हरमनप्रीत सिंग, हरमनप्रीत सिंग जे कर्णधार होते, कोण कर्णधार, कर्णधार हरमनप्रीत सिंग, ठीक आहे, हरमनप्रीत सिंग हा बघा एक मिनिट, जे कर्णधार होते बघा याचा अर्थ कसा आहे माहिती आहे का, बघा जे कर्णधार होते ओके कोण, हरमनप्रीत सिंग यांना सर्वोत्तम खेळाडू म्हणून पुरस्कार भेटला. आणि आणि हॉकी स्टार पुरस्कार कोणाला, हरमनप्रीत सिंग यांना. कोणता, दोन हजार चोवीस आठ नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी त्यांना देण्यात आला. आणि दुसरी गोष्ट, सर्वोत्तम सर्वोत्तम गोलरक्षक जो ज्यांना भेटला ते पी आर राजेश. कुठले ते भारत म्हणजे कोणत्या संघाचे, भारतीय संघाचे कोण होते गोलरक्षक, पण माजी गोलरक्षक होते हे लक्षात ठेवा. आता मी तुम्हाला सांगतो बघा, सर्वोत्तम खेळाडू, ठीक आहे, <coughs> सॉरी जरा तब्येत खराब असल्या कारणाने, ठीक आहे ठीक आहे, सर्वोत्तम खेळाडू हा कोणाला भेटला, हरमनप्रीत सिंग, ठीक आहे ओके. आणि सर्वोत्तम गोलरक्षक बघा, गोलरक्षक हा कोणाला भेटला, पी आर राजेश, ठीक आहे, आलं लक्षात बघा ओके. सर्वोत्तम खेळाडू हरमनप्रीत सिंग कोण होते, भारतीय हॉकी संघाचे कर्णधार आहेत. आणि सर्वोत्तम गोलरक्षक कुणाला भेटला, पी आर राजेश. हे जे हे अँगल हे कळालं नाही काय, नाहीतर म्हणशाल हे काय केलं, हे सर्वोत्तम खेळाडू इथं सर्वोत्तम गोलरक्षक असं, ओके आलं. म्हणजे पहिलं क्लिअर झालं का तुम्हाला, ओके. आता दुसरं बघूत आपण, आता दुसरं बघू, दुसरं दोन हजार एकवीस आणि बावीस मधील दोन हजार एकवीस आणि बावीस मधील बावीस नंतर हरमनप्रीतला तिसऱ्यांदा प्लेअर ऑफ the year पुरस्कार मिळालेला आहे. हे अंडरलाईन करा, कळालं काय? दोन हजार आणि एकवीस आणि दोन हजार बावीस नंतर हरमनप्रीत जे ज्या जे आपले कोणे कर्णधार आहेत हॉकी संघाचे, त्यांना तिसऱ्यांदा त्यांना तिसऱ्यांदा F I H player of the year पुरस्कार मिळालेला आहे. म्हणजे प्लेअर ऑफ the year हा पुरस्कार तिसऱ्यांदा त्यांनी पटकवलेला आहे. कोणी? हरमनप्रीत सिंगने. त्यानंतर श्रीजेशला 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 ठीक आहे, श्रीजेश बरं, राजेशने, सॉरी, हे करेक्शन करून घ्या, ओके.
ओके, हा चला, श्रीजेशला यापूर्वी दोन हजार एकवीस आणि बावीस मध्ये दोन सर्वोत्तम गोलरक्षक म्हणून पुरस्कार मिळाला पुरस्कार मिळाला होता. म्हणजे कळालं का रे? बघा, पहिले तर सर्वोत्तम दोन हजार चोवीस सर्वोत्तम खेळाडू म्हणून कोणाला भेटला? हरमनप्रीत सिंग यांना भेटला. सर्वोत्तम गोलरक्षक कोणाला भेटला? पी आर श्रीजेश यांना भेटला. ओके, ठीक. त्यानंतर दोन हजार एकवीस आणि बावीस नंतर तिसऱ्यांदा player of the year hockey जो पुरस्कार आहे तो हरमनप्रीत सिंग यांना तिसऱ्यांदा भेटलेला आहे. आणि तसेच पी आर राजेश यांना दोन हजार एकवीस आणि बावीस मध्ये सर्वोत्तम गोलरक्षक मिळाला होता. बघा फरक बघा, दोन हजार एकवीस आणि बावीस नंतर हरमनप्रीत यांना तिसऱ्यांदा भेटला आणि दोन हजार आणि एकवीस आणि बावीस मध्ये पी आर राजेश श्रीजेश यांना दोन हजार आणि एकवीस बावीस मध्ये भेटलेला आहे. ओके, झालं क्लिअर. चला पुढे बघ, पुढे दोन हजार चोवीस चे विजेते बघा, जे मी तुम्हाला सांगितलं सर्वोत्तम पुरुष खेळाडू कोण? हरमनप्रीत सिंग, जे आत्ताच बोलणं झालं. सर्वोत्तम महिला खेळाडू सर्वोत्तम महिला खेळाडू फ्रेडी जेन्सन नेदरलँडच्या आहे. कोण? फ्रेडी जेन्सन नेदरलँडच्या. ओके, सर्वोत्तम महिला खेळाडू. त्यानंतर सर्वोत्तम पुरुष गोलरक्षक पी आर श्रीजेश भारत. ओके, त्यानंतर सर्वोत्तम महिला गोलरक्षक ए जिओ चीन. ओके, त्यानंतर सर्वोत्तम उदयोन्मुख खेळाडू पुरुष सुफियान खान पाकिस्तान. ओके, सुफियान खान पाकिस्तान. ओके, त्यानंतर सर्वोत्तम उदयोन्मुख खेळाडू महिला, महिला बर का, पुरुष महिला कंपोज होऊ देऊ नका, जोड आहेच अर्जेंटिना. काय आहे आपला सगळ्यात मोठा प्रॉब्लेम असा आहे, भारत जर सोडला तर भारताबाहेरची कोणतीही नावं आले मग तो नेमकं महिलाचं नाव आहे का पुरुषाचं याचीच आपली गफलत होती, ती होऊ <coughs> सॉरी ती होऊ देऊ नका. ओके, चला त्यानंतर पुढे बघा, सर्वोत्तम पुरुष प्रशिक्षक जेरॉन डेल्मी नेदरलँड्स आणि सर्वोत्तम महिला परीक्षक प्रशिक्षक ऑली ॲलिसन ॲनॉन चीन. आलं लक्षात? हे पुन्हा पुन्हा वाचा, आता याच्या स्पष्टीकरण देण्यासारखं काही नाहीये. ओके, फक्त लक्षात ठेवा, कन्फ्युज काय होतं नाही, महिला पुरुष. त्याच्यानंतर सर्वोत्तम काय खेळाडू आहे का उदयोन्मुख खेळाडू आहे हे याच्यात कन्फ्युज व्हायचं नाही. सर्वोत्तम गोलरक्षक आहे का सर्वोत्तम प्रशिक्षक आहे याच्यात कन्फ्युज व्हायचं नाही. तीन गोष्टी क्लिअर करा. काय बघा, सर्वोत्तम महिला पुरुष. ओके, हे एक झालं. दुसरी गोष्ट काय क्लिअर करणार तुम्ही, दुसरी गोष्ट काय क्लिअर करणार तुम्ही, दुसरी गोष्ट ती म्हणजे हे बघा, दुसरी गोष्ट काय क्लिअर करणार तुम्ही ती म्हणजे सर्वोत्तम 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 तर आहेच, सर्वोत्तम गोलरक्षक बघायचं.
ठीक आहे. त्याच्यानंतर सर्वोत्तम उदय उदयोन्मुख, ठीक आहे. त्यानंतर प्रशिक्षक. हे का बरं लिहिलं बरं मी, त्याच्या मागचं कारण आहे की असं ना हो की सर्वोत्तम खेळाडूमध्ये तुम्ही सर्वोत्तम गोलरक्षकचं नाव लिहाल, सर्वोत्तम प्रशिक्षक मध्ये सर्वोत्तम खेळाडूचं नाव लिहाल, हे करू नका. त्यामुळे व्यवस्थित वाचायचं, व्यवस्थित करायचं. ओके, चला पुढे बघू. बघा अभिनव बिंद्रा, अभिनव बिंद्रा ऑलिम्पिक ऑर्डर दोन हजार चोवीस. ओके, यांच्याबद्दल आपण माहिती घेऊ, कारण स्टार आहे, हे स्टार क्वेश्चन याच्यावर येण्याची शक्यता जास्त आहे. अभिनव बिंद्रा यांना ऑलिम्पिक ऑर्डर दोन हजार चोवीस. ओके, त्यानंतर पहिले भारतीय, बघा का बरं ते महत्वाचं माहित आहे का, का बरं महत्वाचं आहे की ते पहिले भारतीय ज्यांना ऑलिम्पिक ऑर्डर भेटलेला आहे, म्हणजे तो सर्वोच्च सन्मान असतो. ऑलिम्पिक ऑर्डर म्हणजे सर्वोच्च सन्मान आहे आणि तो त्यांना भेटलेला आहे, लक्षात ठेवा. कुणाला? अभिनव बिंद्रा. प्रदान कोणी केला? थॉमस बाक. थॉमस बाक यांनी प्रदान केला. अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी त्यांना तो प्रदान झाला आणि आयओसी ची एकशे बेचाळीसवी बैठक झाली. आयओसी आयओसी जे त्यांची किती एकशे बेचाळीसव्या बैठकीत तो पुरस्कार त्यांना भेटला. कोणी प्रदान केला? थॉमस बाक यांनी प्रदान केला. कोणाला प्रदान केला? अभिनव बिंद्रा यांना केला. ते कोण आहे? तर पहिले भारतीय ज्यांना हा सर्वोच्च सन्मान भेटलेला ऑलिम्पिक ऑर्डर, हे लक्षात ठेवा. चला पुढे, पुरस्कार स्थापना कधी झाली? एकोणीसशे पंच्याहत्तर ला याची स्थापना झाली. तीन श्रेणीमध्ये हा पुरस्कार दिला जातो, सुवर्ण, रौप्य आणि कांस्य. ओके, बघा बिंद्रा यांची कामगिरी काय होती की ज्याच्यामुळे त्यांना हा पुरस्कार भेटला. बघा दोन हजार ते दोन हजार सोळा पाच ऑलिम्पिक मध्ये त्यांनी सहभाग घेतला. ओके, त्यानंतर दोन हजार आठ बीजिंग दहा मीटर ए आर रायफल सुवर्ण, पहिले भारतीय व्यक्तिगत सुवर्ण. बघा व्यक्तिगत सुवर्ण पटकावणारा पहिला भारतीय जर कोण असेल तर तो कोण, तर ते कोण आहे? तर अभिनव बिंद्रा आहेत. आणि कशात भेटलेला आहे त्यांना? रायफल मध्ये भेटलेला आहे, हे लक्षात ठेवा. बरं, त्यानंतर अर्जुन पुरस्कार दोन हजार मध्ये भेटला, खेलरत्न दोन हजार एक मध्ये भेटला आणि पद्मभूषण दोन हजार नऊ मध्ये भेटला. या गोष्टी लक्षात ठेवा. काय काय लक्षात ठेवाल? ऑलिम्पिक ऑर्डर कोणाला भेटला दोन हजार चोवीस चा? अभिनव बिंद्रा. ते कोण आहे? पहिले भारतीय ज्यांना तो सर्वोच्च सन्मान भेटलेला आहे. त्यानंतर त्यांना तो कोणी दिला? थॉमस यांनी प्रदान केला, थॉमस बाका यांनी त्यांना प्रदान केला. ओके, त्यानंतर पुढची गोष्ट, ते दोन त्यांनी वैयक्तिक सुवर्ण जिंकणारे ते पहिले भारतीय होते. ओके, चला त्यानंतर हा पुरस्कार किती श्रेणीमध्ये दिला जातो? सुवर्ण, कांस्य, रौप्य या ह्याच्यात दिला जातो, म्हणजे सुवर्ण, रौप्य, कांस्य याच्यात दिला जातो, हे लक्षात ठेवा. अर्जुन अभिनव बिंद्रा यांना अजून कोणकोणते पुरस्कार भेटलेला? अर्जुन भेटलेला आहे, पद्म पुरस्कार भेटलेला आहे, खेलरत्न भेटलेला आहे, हे पण लक्षात ठेवा. चला पुढे बघा, I C C I C C पुरस्कार दोन हजार तेवीस. बघा I C C पुरस्कार. बघा पोरांसाठी एकदम सोपं आहे, पोरांना हे लक्षात पण राहतं, पण मुलींसाठी बघा मुलींना हे लक्षात राहत नाही, पण लक्षात ठेवा. ओके, कारण आमच्या पोरांचा विषय कसा होईल, पोरांना बाकी काय माहित नाही, पण क्रिकेट म्हणजे जीव, क्रिकेट हा पोरांचा जीव आहे आणि खरंच आहे आमच्यासारख्यांचा पण. अरे गावाकडे जर गेलो ना तर गावाकडे गेल्यावर किती मोठे व्हा, पण लहान लहान लेकरं जरी क्रिकेट खेळताना दिसलीत ना तर माणूस आपोआप तिथं जाऊन त्यांच्यात क्रिकेट खेळतो. त्याच्या मागचं कारण काय माहित आहे का? एकच, त्या क्रिकेटमधला आपला जो जीव आहे ते बालपण आपण जिंकू जगू शकत नाही, पण त्या बालपणात जाण्यासाठी आपण त्यांच्यात खेळत असतो. ते बालपण आपल्याला पुन्हा अनुभवायचं असतं, त्याची आठवण आपल्याला अनुभवायची असते, म्हणून आपण त्याच्यात रमत असतो. बरोबर आहे की नाही? ओके, चला बघा आयसीसी पुरस्कार दोन हजार तेवीस घोषणा पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस ला झालेली. बघा पुरुष क्रिकेटपटू कोण आहे? पॅट कमिन्स यांना कोणता भेटला आयसीसी पुरस्कार? बघा दोन हजार तेवीस चा कुणाला भेटलेला आहे? पॅट कमिन्स यांना भेटलेला आहे पुरुष मध्ये. आणि घोषणा कधी झालेली आहे? पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस ला घोषणा झालेली आहे, पण पण पुरस्कार कधीचा आहे? दोन हजार तेवीस चा आहे. त्यानंतर महिला क्रिकेटपटू कोण आहे? नेट सिवर ब्रंट, आपल्याला माहिती आहे, चांगल्या गाजलेल्या खेळाडू या इंग्लंडच्या. ओके, महिला आहे. ओके, बघा पुरुषामध्ये आयसीसी कोणाला भेटला दोन हजार तेवीस चा? पॅट कमिन्सला. महिलामध्ये कोणाला भेटला? नेट सिवर ब्रंट यांना भेटलेला आहे. बर, कसोटीपटू कोण आहे? पुरुष उस्मान ख्वाजा, ऑस्ट्रेलियाचे, लक्षात ठेवा. कसोटीपटू कोणाला भेटलेला आहे? कसोटीपटू म्हणून कोणाला भेटलेला आहे आयसीसी? तर उस्मान ख्वाजा यांना भेटलेला आहे. बर, त्यानंतर ओडीआय कोणाला भेटलेला आहे? ओडीआय म्हणजे काय रे? One day. Okay, मुलींसाठी सांगतो, मुलींनाही माहित नाही राहत. वन डे म्हणजे एक दिवसीय सामना होतो, एक दिवसीय सामना. ठीक आहे. त्यानंतर त्यानंतर पन्नास ओव्हरचा पन्नास ओव्हरचा हा सामना असतो, पन्नास ओव्हरचा सामना असतो. बर, तो कुणाला भेटला? विराट कोहली. हा, मै पोरींना बाकीचं काय माहिती असं नसो, पण विराट कोहली हे नाव सगळ्या जगाला माहिती आहे. ओके, चला कुठलाही इंडिया. त्यानंतर ओडिया महिला, महिलामध्ये ओडिया कोणाला भेटला? सामिरी अट्टापट्टू, कोणत्या आहे? श्रीलंकेच्या आहे. बघा सामिरी अट्टापट्टू श्रीलंकेच्या आहे, यांना ओडीआय आयसीसी पुरस्कार भेटला. ठीक आहे, दोन हजार तेवीसचा दोन हजार तेवीसचा ओडीआय पुरुष कोणाला भेटला? आयसीसी पुरस्कार दोन हजार तेवीस ओडीआय तो विराट कोहली यांना भेटला. त्यानंतर कसोटीपटू म्हणलं तर कोण? उस्मान ख्वाजा. आणि सर्वोत्तम म्हणजे सर्वोत्तम पुरुष क्रिकेटपटू जर म्हटलं तर पॅट कमिन्स, आणि सर्वोत्तम महिला क्रिकेटपटू जर म्हटलं तर नेट सिवर ब्रंट यांना भेटला. बरं, टी ट्वेंटी पुरुष सूर्यकुमार यादव याला भेटलेला आहे. लॉंग ऑन लॉंग ऑन आठवला असेल, long on long on. Okay, जो आपण टी ट्वेंटीचे चषक जिंकलो, यांच्या एका कॅचमुळे आपण तो जिंकलेलो आहे, आपल्याला चांगलं माहिती. बर, चला टी ट्वेंटी पुरुष सूर्यकुमार यादव यांना भेटलेला आहे. ओके, बघा त्यानंतर टी ट्वेंटी महिला हॅली मॅथ्यूज वेस्ट इंडिजच्या, हॅली मॅथ्यूज चांगल्या क्रिकेटपटू ऑलराऊंडर वेस्ट इंडिजच्या. ठीक आहे, त्यानंतर युवा पुरुष कोणाला भेटला तर रचिन रवींद्र न्यूझीलंडचे, रचिन रवींद्र न्यूझीलंडचे युवा पुरस्कार. आणि युवा महिला कोणाला भेटला तर फोबे लिचफिल्ड ऑस्ट्रेलियाच्या, फोबे लिचफील्ड ऑस्ट्रेलियाच्या, बरोबर. बघा हे आपण कधीच बघतोय लक्षात ठेवा, आयसीसी पुरस्कार दोन हजार तेवीस चे बघतोय आपण. तुम्ही दोन हजार तेवीस मध्ये लिहून येशाल, अजिबात नाही. याची घोषणा जरी दोन हजार चोवीस ला झालेली असली तरी हे भेटलेले कधी आहे? दोन हजार तेवीस चे पुरस्कार आहे, लक्षात ठेवा. ओके, हे लक्षात ठेवा. पुन्हा एकदा रिवाइज करतो. दोन हजार तेवीस चा सर्वोत्तम पुरुष क्रिकेटपटू आयसीसी पुरस्कार कोणाला भेटला? पॅट कमिन्स. सर्वोत्तम महिला क्रिकेटपटू कोणाला भेटला? नेट सिवर ब्रंट. सर्वोत्तम ओडीआय क्रिकेटपटू पुरुष कुणाला भेटला? विराट कोहली. सर्वोत्तम ओडीआय क्रिकेटपटू पण महिला कुणाला भेटला रे? तर तो गेलेला आहे, तो कुणाला भेटलेला आहे? चामिरी अट्टापट्टू, श्रीलंका. आणि त्यानंतर सर्वोत्तम आयसीसी पुरस्कार टी ट्वेंटी टी ट्वेंटी वर का तो कुणाला भेटलेला आहे? सूर्यकुमार यादव. टी ट्वेंटी महिला हॅली मॅथ्यूज, युवा रचिन रवींद्र, युवा महिला फोबे लिचफील्ड. हे लक्षात ठेवा. चला पुढे फिफा पुरस्कार दोन हजार तेवीस बघूया. फिफा पुरस्कार दोन हजार तेवीस बघा हा कुणाला भेटलाय? समारंभ झाला पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस लंडन. ओके, सर्वोत्तम पुरुष खेळाडू लिओनेल मेस्सी, अर्जेंटिना. ठीक आहे. सर्वोत्तम महिला खेळाडू एलेक्सिया पुटी पुटेलास, स्पेन. त्याच्यानंतर सर्वोत्तम पुरुष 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 प्रशिक्षक पेप गार्डिओला, मँचेस्टर सिटी. त्यानंतर सर्वोत्तम महिला प्रशिक्षक सरीना विगमन, इंग्लंड. ठीक आहे. त्यानंतर सर्वोत्तम पुरुष गोलरक्षक एडरसन, ब्राझील. ठीक आहे. त्यानंतर सर्वोत्तम महिला गोलरक्षक मेरी इयरपस, इंग्लंड. बघा तुम्ही म्हणाल सर याच्यात काही स्पष्टीकरण, याच्यात स्पष्टीकरण देण्यासारखं काही नाही, ही नावं पाठच करावी लागतात. पण पाठ न करण्यासाठी याला परत परत जर रिवाइज केलं तर हे लक्षात राहतं. फक्त लक्षात काय द्यायचं, कन्फ्युज कुठं व्हायचं नाही, दोन हजार तेवीसचा आहे का दोन हजार चोवीसचा आहे का दोन हजार पंचवीसचा आहे याच्यात. बरं मग सर एवढं मागचं का सांगताय, दोन हजार तेवीसचं, आता दोन हजार पंचवीसच्या परीक्षा होणार. कसं असतं माहिती आहे का मित्रांनो, कोण कधी कोणतला काय प्रश्न विचारतील आपण सांगू शकत नाही, याला चालू घडामोडी असं म्हणल्या जातं. त्यामुळे आपलं सगळं प्रॉपर पाहिजे. हा, तुम्हाला तुमच्या परीक्षेपुरतंच प्रॉपर करायचं असेल, जसं सरळ सेवा वगैरे असेल तर त्यांनी आपली मेंटरशिप जॉईन करा. मेंटरशिप ऍडमिशन चालू आहे, उद्यापासून पंधरा ऑगस्टला मेंटरशिप सुरू होत आहे, त्यामुळे प्रत्येकाने ती जॉईन करा. ओके, ज्याला वाटत असेल की मला माझ्या परीक्षेपुरता एवढा अभ्यास करायचा आहे तर त्यासाठी ती चालू आहे. हे कसं माहिती आहे, ओव्हरऑल आहे सगळ्या परीक्षेचं म्हणून हे डीप आहे. ओके, ही मोफत लेक्चर सिरीज चालूच राहणार आहे, पण तुम्हाला तुमच्या परीक्षेपुरताच करायचं असेल तर ते जॉईन करा. चला पुढे बघू, बॅलन डी'ओर पुरस्कार दोन हजार चोवीस. बॅलन डी'ओर पुरस्कार दोन हजार चोवीस कुणाला भेटला? समान समारंभ कधी झाला? अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस ला झाला. समारंभ बी अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस ला झाला आणि पुरस्कार कधीचा आहे? दोन हजार चोवीस चा. बरं, पुरुष विजेता कोण आहे? Rodri Spain, Manchester City. Rodri Spain, Manchester City. महिला विजेती कोण आहे? एतेना बॉनमाती, स्पेन, बार्सिलोना. ठीक आहे. त्यानंतर रॉड्री मँचेस्टर सिटीचा पहिला खेळाडू विजेता. बघा रॉड्री, याच्यावर क्वेश्चन येऊ शकतो. जे मी तुम्हाला सांगितलं ना अगोदर, जे पहिलं असतं, पहिल्यांदा घडतं त्यावर क्वेश्चन येत असतात. तर कोणता आहे? रॉड्री, रॉड्री यांना भेटला. कोणता? मँचेस्टर सिटीचा पहिला खेळाडू येतो ज्याला बॅलन डी'ओर पुरस्कार भेटलाय. त्यानंतर तिसरा स्पॅनिश खेळाडू ज्याला बॅलन डी'ओर पुरस्कार मिळाला आणि तिसरा स्पॅनिश खेळाडू आहे ज्याला ज्याला बॅलन डीऑर पुरस्कार मिळाला. बघा मँचेस्टर सिटीचा जर म्हणला तर पहिला आणि स्पॅनिश जर म्हणला तर तिसरा. बघा चला, त्यानंतर इतर ट्रॉफीज, वेगवेगळ्या ट्रॉफीज होत्या त्यातले बघा. जोहान क्रुफ ट्रॉफी पुरुष प्रशिक्षक पेप गार्डिओला स्पेन. ओके, आलं लक्षात. त्यानंतर जॉन क्रुफ ट्रॉफी महिला प्रशिक्षक एमा हेस इंग्लंड. ओके, त्यानंतर Hassan trophy top scorer Kylian Mbappe France यांना भेटला. त्यानंतर एशियन ट्रॉफी गोलरक्षक एमिलियानो मार्टिनेज अर्जेंटिना यांना भेटला. त्यानंतर कोपा ट्रॉफी सर्वोत्तम युवा खेळाडू लॅमिन यामाल स्पेन यांना भेटला. त्यानंतर Socrates prize charity work Joaquin Nuno Hernandez यांना भेटला. बघा हे कसं आहे, हे वेगळे पुरस्कार, हे लक्षात ठेवण्यासाठी याच्यावर जिथं स्पष्टीकरण गरजेचं असतं तिथं आपण स्पष्टीकरण देतो, पण जिथं आपण स्पष्टीकरण काही देऊच शकत नाही, ओके, ते तुम्हाला असंच पाठ करावं लागेल. थोडं रटाळ वाटतं काही काही, पण खूप महत्वाचं असतं. त्यानंतर सर्वोत्तम पुरुष संघ रिअल माद्रिद आणि सर्वोत्तम महिला संघ बार्सिलोना. आलं लक्षात, हे लक्षात ठेवा. ओके, चला, आणि आपली मेंटरशिप चालू आहे, मेंटरशिप नक्की जॉईन करा, त्यात तुम्हाला फायदा होईल. तुमच्या परीक्षेनुसार परीक्षेनुसार त्यात सर्व गोष्टी आपण करून घेतोय. जवळपास हजार प्लस प्रश्न आपण त्याच्यात घेतोय, हजार प्लस शब्दसंग्रह आपण त्याच्यात घेतोय. आणि त्याशिवाय त्याशिवाय वैयक्तिक आपण प्रत्येकाकडे मेंटरशिपमध्ये लक्षही देतोय. तरी प्रत्येकाने जॉईन व्हा, युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. ज्यांना ज्यांना मेंटरशिप जॉईन करायची त्यांनी WhatsAppला संपर्क करा. थांबूया, धन्यवाद.